आज आपण वाळवणीचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर आज आपण इथं पाहणार आहोत बटाटा साबुदाणा पापड. ते उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड आहे. एकदम कुरकुरीत मस्त असे आपले इथं साबुदाणा पापड तयार होतात. काही टिप्ससह हे साबुदाणा पापड कसे करायचे हेच तुम्हाला सांगणार आहे. तर लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी तीन पावशेर साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपण जसा रेग्युलर भिजवतो त्या पद्धतीने भिजवून रात्रभर ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा एकदम मस्त असा भिजलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला इथं टोपाने मोजून घ्यायचा आहे. तर ह्या टोपाने आपण हा साबुदाणा मोजून घेणार आहोत. तर एवढा आपला इथं साबुदाणा भरलेला आहे. तीन पावशेर हा साबुदाणा आहे. तर टोपाने का मोजून घ्यायचा आहे तर तेवढंच आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळं आपण हे टोपाने मोजून घेत आहोत. एकदम अचूक प्रमाणात तुम्हाला हे साबुदाणा बटाटा पापड कसे करायचे हे सांगणार आहे. तर दुसरीकडे आता मोठा बुडाचं टोप घ्यायचा आहे, जाड बुडाचं असं. तर त्यात आहे ना जेवढा साबुदाणा होता ना तेवढं थोडंसं वरती आपल्याला इथं एक टोप पाणी घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असं हे पाण्याचं प्रमाण आहे. तर जाड बुडाचं पातेलं घ्यायचं म्हणजे खाली आपला हा साबुदाणा लागणार नाही. तर आता एक झाकण ठेवून वाफ काढायची आहे किंवा उकळी काढायची आहे. तोपर्यंत आपण इथं बटाटा किसून घेणार आहे. तर इथं मी तीन पावशेरला पावशेर बटाटे घातलेले आहे. तुम्हाला जर आणखी इथं बटाटा आवडत असेल तर तुम्ही ना इथं आणखी बटाट्याचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. तर आता आपण बटाट्याचे साल आधी काढून घेतलेले आहे. आता तुमच्याकडे जी किसणी असेल ना त्या किसणीने तुम्ही हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर बटाटा लाल पडू नये त्यासाठी आपण काय करायचं आहे, मोठा टोप किंवा परात घ्यायची आहे आणि त्यात पाणी घेऊन हा बटाटा त्याच्यामध्ये किचायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं की ना बटाटा आपला इथं लाल पडत नाही. तर अशा तऱ्हेने सगळा बटाटा मी इथं किसून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता वरती किती फेस असा आलेला आहे. तर स्टार्च असतो. तर हा स्टार्च ना आता हा बटाटा आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जो सगळा स्टार्च आहे ना तो निघून जासपर्यंत. आता बटाटा लाल पडू नये म्हणून आपण असाच पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता आपण आपलं पाणी उकळलं का ते पाहून घेऊया. तर इकडे पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता बबल अशी पाण्यामध्ये दिसत आहे. तर आता जो आपण साबुदाणा घेतला होता ना तो सगळा साबुदाणा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा करून आपण हा सावकाश असा साबुदाणा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे, कारण का पाणी गरम असणार आहे. तर सगळा साबुदाणा आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. साबुदाणा घातल्यामुळे पातेल्यातलं पाणी थोडंसं वर आलेलं आहे, त्यामुळे पातेलं घेताना थोडंसं मोठं आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर आता मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळीची आपण इथं वाट बघायची आहे. तर मोठ्या गॅसवरच हे सगळे आपण प्रोसेस करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हलकी हलकी उकळी यायला लागलेली आहे. तर आता चांगली आपण अजून पाच मिनटं ना ह्याला उकळी घेऊया. तुम्ही पाहू शकता जसं जसं साबुदाणा शिजेल ना तसं तसं साबुदाणा वर यायला लागलेला आहे. आता जो बटाटा आपण पाण्यामध्ये भिजत घातला होता ना त्यातलं पाणी सगळं पिळून काढायचं आणि ह्याच्यामध्ये आपण हा बटाटा घालून घ्यायचा आहे. तर इथं बटाटा आणि साबुदाणा आपल्याला एकदम चांगला शिजवून घ्यायचा आहे.
तुम्हाला मी दाखवणारच आहे की कसं ओळखायचं की आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. तर आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एक आपल्याला इथं उकळी काढायची आहे. तुम्हाला जर इथं पापड पापड तिखट करायचे असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना हिरवी मिरची वापरू शकता वाटून, किंवा ना आपल्या चिली फ्लेक्स वगैरे आहे ना ते सुद्धा घालू शकता, किंवा लाल मिरची पावडरचाही तुम्ही इथं वापर करू शकता. आता आपण ना मीठ घालून ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालताना चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण ना पाच मिनटं ही वाफ काढून घेऊया. झाकण काढलेलं आहे. तर आता ना अजून दहा मिनटं आपण हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता जसं जसं साबुदाणा शिजेल तसं तसं हे ना मिश्रण वरती यायला लागलेलं आहे. एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा साबुदाणा इथं चेक करायचा. तर तुम्ही पाहू शकता बटाटा आपला इथं शिजलेला आहे. आता साबुदाणाही आणखी दहा मिनटं आपण मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तर दहा मिनटं झालेली आहे. उलटण्यावर मी घेऊन पाहिलेलं आहे, अशी मधी रेष ओढलेली आहे, म्हणजे आपलं इथं मिश्रण एकदम दाटसर झालेलं आहे. थोडंसं थंड करून आता हे टेरेसवर मोठा पेपर हातरून आपण ह्या साबुदाण्याच्या पापड्या सगळ्या करून घेऊया. तर अशा तऱ्हेने सगळ्या साबुदाण्याच्या पापड्या मी इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या साबुदाण्याच्या पापड्या मी इथं घालून घेतलेल्या आहे. आता कडकडीत उन्हात दोन दिवस ह्या पापड्या आपल्याला वाळून घ्यायच्या आहेत. तर दोन दिवस झालेले आहे, मस्त असे पापड्या आपल्या इथं वाळलेलं आहे. एकदम ट्रान्सपरंट अशा हा पापड्या आपल्या इथं दिसत आहे. कलरही मस्त असा आलेला आहे. तर तुम्ही मी इथं कलरच्या आणि प्लेन दोन्हीही केलेलं आहे. तुम्हाला जर कलर नसेल वापरायचं तर नुसत्या पांढऱ्या केल्या तरी चालेल. तेल हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आता ना मी तुम्हाला हे पापड तळून दाखवते. तेलात टाकल्या टाकल्या मस्त आपला असा पापड फुलून वर आलेला आहे. एकदम मस्त असा आपला हा साबुदाणा बटाट्याचा पापड तयार झालेला आहे. आणखी काही तुम्हाला इथं पापड मी तळून दाखवते. एकूण एक पापड आपला तेलात टाकल्या टाकल्या असा फुलून मस्त वर येतोय. पाण्याचं प्रमाण एकदम अचूक असल्यामुळं पापड तेलात टाकलं असं तडतड उडत नाही. जर पाण्याचं प्रमाण जास्त झाला की तेलात पा पापड टाकला की उडतो. तर अशा पद्धतीने एकदम अचूक प्रमाणामध्ये टिपसह तुम्हाला हे साबुदाणा बटाट्याचे पापड कसे करायचे हेच सांगितलेलं आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. तुम्हाला एक साबुदाणा पापड इथं तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत असा हा साबुदाणा पापड आपला इथं झालेला आहे आणि अजिबात तेलसुद्धा पिलेलं नाही. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने भरपूर टिप्ससह तुम्हाला हा साबुदाणा बटाटा पापड कसा करायचा हेच सांगितलेलं आहे. ते ह्या उन्हाळ्याला नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.